Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
सन्मान उसराला जांभूळपाडा गावाचा मान उपसरपंच पदाचा श्रीमती सौ संगीता राजू माने यांची ग्रुप ग्रामपंचायत कुकसे उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल समस्त ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक, समस्त गावकरी मंडळी व माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व तसेच अंगणवाडी सेविका यांनी उपस्थित राहून नवनिर्वाचित उपसरपंचा श्रीमती संगीता राजू माने यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल, उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आले. वरिष्ठ नागरिक यांनी आशीर्वाद दिला.
प्रक्रिया माजी उपसरपंच सौ योगिता उत्तम पारदी यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा 13/11/2024 रोजी आपल्याकडं सुपूर्द केला होता. 19/11/2024 रोजी आपण मासिक सभेमध्ये तो मंजूर केला. शुक्रवार 29/11/2024 सकाळी 10 ते 11 वाजता नामनिर्देशन पत्राचा टायमिंग होता. 10:58ला सौ संगीता राजू माने यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. 11 ते 11:30 नामनिर्देशन पत्र माघार घेणे टायमिंग होता, पण कोणताही दुसरा फॉर्म नसले, दुसरा कोणताही फॉर्म नाही आहे, त्याच्यामुळं 11:30 ते 12:30 निवडणूक प्रक्रिया सभा म्हणून आपला टायमिंग आहे आताचा. तर सौ संगीता राजू माने यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्या कारणाने त्यांचा अर्ज वैध ठरवण्यात येत आहे व त्यांना उपसरपंच बिनविरोध म्हणून मी सरपंच या नात्याने त्यांना बिनविरोध घोषित करीत आहे.
आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी ग्रामपंचायत कुकसे या ठिकाणी रिक्त असलेल्या उपसरपंच जागेवर सौभाग्यवती संगीता राजू माने यांची निवड करण्यात आलेली आहे आणि तिला शुभेच्छा देण्यासाठी या पंचक्रोशीतील सर्व नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत.
आज खरोखर आनंदाचा क्षण असा आहे की आमच्या जांभूळपाडा, उसरोली आणि भावाले या वार्डातून उपसरपंचपदी सौ संगीता राजू माने यांची बिनविरोध अशी निवड झालेली आहे. आणि दुग्ध योग असा आहे की आमच्याच वार्डातील सरपंच, उपसरपंच आणि माजी उपसरपंच सुद्धा याच वार्डातील, म्हणून आमच्या गावाला अतिशय असा आनंद झालेला आहे. आणि मी आमच्या गावातर्फे संपूर्ण कुकसा असेल, भरपाडा असेल, बोरिवली असेल, सर्व सदस्यांचा या ठिकाणी अभिनंदन करतोय.
मी पाचीगावच्या ग्रामस्थांचं मी अभिनंदन करतो, कारण या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जेव्हा आमचे सर्व सदस्य निवडून आले, त्याच वेळेला मी एक ध्येय धरून ठेवलं होतं, आपण कुठल्याही प्रकारचा राग दोष न ठेवता एकदम खेळीमेळीचे वातावरण तयार केलं आणि त्या खेळीमेळीचे वातावरणामध्ये आज हे प्रत्येकाला सरपंच असेल, उपसरपंच असेल, हा पद पाहायला मिळतो. खरोखरच या 5 वर्षामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही ग्रामपंचायत निवडणुका सरपंच उपसरपंच पार पडलेल्या आहेत. सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
आज ग्रुप ग्रामपंचायत कुकशेच्या उपसरपंचपदी माझी पत्नी सौ संगीता राजू माने याची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी सर्वप्रथम ग्रामस्थांचे आणि ग्रामपंचायत कमिटी सदस्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आमच्या आज दोघांच्या सर्वात आमच्या जीवनातला आज आनंदाचा दिवस असा आहे की तो आज मी एक बोलून व्यक्त नाही करू शकत. तो आज आमचा मन भरून आला की आज हा सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे. आणि मी माझे दोन शब्द एवढे बोलून संपवतो.